नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणींनो. Prerana Classic Sareesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशा डेली वेअर म्हणजेच रोजच्या वापरातल्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक जॉईन करायची आहे आणि लाईव्ह बघायचं आहे. तसेच आपल्या लाईव्हची लिंक आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायची आहे, म्हणजे सर्वात जास्त मैत्रिणींपर्यंत आपला लाईव्ह पोहोचेल आणि सर्वांना तो बघता येईल. पटकन लिंक शेअर करायची आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करा, म्हणजे सर्वांना आपला लाईव्ह बघता येईल. सुंदर असं कलेक्शन असणार आहे डेली वेअर साड्यांचं. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूया. लिंक शेअर करायची आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हाय हॅलोचा मेसेज करा, कमेंटमध्ये सांगा मला माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का ते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण सांगा. सुंदर असं डेली वेअर साड्यांचं कलेक्शन असणार आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक जॉईन करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला लाईव्ह पोहोचवा. सुंदर असं कलेक्शन असणार आहे, त्यामुळे कोणीही लाईव्ह मिस करू नका. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट, एक ज्वेलरी सेट किंवा प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला प्रत्येक साडीसोबत फ्री मिळणार आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडी तुम्हाला घरपोच मिळेल. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. प्रत्येक साडीसोबत फ्री गिफ्ट मिळणार आहे. ऑफरमध्ये कलेक्शन असणार आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. तसेच दररोज आपल्या चॅनलवरती सुंदर सुंदर ज्वेलरी आणि ट्रेंडिंग अशा साड्यांचं कलेक्शन असतं. ते कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.
ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक जॉईन करा आणि लाईव्ह शेवटपर्यंत बघायचं आहे. लाईव्ह कोणीही मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. डेली वेअर साड्यांचं कलेक्शन आपण बघणार आहोत. पटकन आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. सुंदर असं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. लाईक शेअर करायचं आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का कमेंट करायचे आहेत. तुम्हाला कलेक्शन आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच Prerana Classic Sarees YouTube channel आणि फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरायचं नाहीये. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. कलेक्शन तुम्हाला ऑफर मध्ये मिळणार आहे. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट. साडी तुम्हाला घरपोच मिळेल. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. कलेक्शन तुम्हाला ऑफर मध्ये मिळेल. सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर असं डेली वेअर साडीचं कलेक्शन असणार आहे. बघू शकता सुंदर अशी डेली वेअरची साडी आहे. साडीचं फॅब्रिक सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे. डेली वेअर साठी अतिशय परफेक्ट कलेक्शन आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका. लाईव्ह शेवटपर्यंत बघायचं आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. साडी बघू शकता, खूप सुंदर कलर आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, अतिशय सॉफ्ट आणि चापून चोपून बसणारी साडी आहे. डेली वेअर साठी आणि ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी अतिशय परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. त्यावरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. साडी तुम्हाला घरपोच मिळेल. प्रत्येक साडीसोबत सुंदर असं गिफ्ट पण मिळणार आहे. लाईव्ह कोणीही मिस करू नका. Prerana Classic Sarees YouTube चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायचं आहे, कमेंट करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. कलेक्शन आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट. प्रीमियम क्वालिटीची पर्स आणि किंवा ज्वेलरी सेट तुम्हाला फ्री मिळेल. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. सुंदर अशी साडी आहे. यामध्ये आपल्याला भरपूर सारे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. अगदी चापून चोपून बसणारी साडी आहे. साडीवरती डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, पाहू शकता. साडीचं फॅब्रिक बघू शकता, अतिशय चापून चोपून बसणारी साडी आहे. होम वॉश साडी आहे. एकदम घरगुती वापरासाठी किंवा ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी सुद्धा आजचं कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट असणार आहे. अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे मैत्रिणींनो, बघू शकता. यामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन्स भरपूर अवेलेबल आहेत.
बघू शकता सुंदर असा बसणारी आहे. कलर बघू शकता असणारी आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. बघू शकता आणखी एक सुंदर असा कलर, खूप सुंदर कलेक्शन असणार आहे. साडी बघू शकता अतिशय सॉफ्ट आहे. एक साडी मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे. सुंदर अशी साडी आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. साडी आवडल्यास व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे स्क्रीनशॉट आणि आपली साडी बुक करायची आहे. साडीची प्राइस असणार आहे सहाशे नव्याण्णव रुपये फक्त. सहाशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं प्रीमियम क्वालिटीची पर्स किंवा एक सुंदर असा ज्वेलरी सेट फ्री मिळणार आहे. त्यामुळे कोणीही मिस करू नका. बघू शकता साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा. सुंदर असं कलेक्शन आहे. एक साडी मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे, बघू शकता. बघा ही साडी अशी दिसणार आहे. साडीचं पोस्टर बघू शकता, खूप सुंदर कलेक्शन आहे. साडीचं पोस्टर पहा. एक साडी आपण खोलून बघूयात. सुंदर असं कलेक्शन आहे, कोणी मिस करू नका. Prerana Classic Sarees YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप सुंदर अशी साडी आहे. बघू शकता साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, चापून चोपून बसणारी आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, अतिशय सॉफ्ट फॅब्रिकची साडी आहे. ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी तर अगदी परफेक्ट साडी आहे. रोजच्या वापरासाठी सुद्धा खूप चापून चोपून बसणारी आहे. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. ब्लाऊज पीस बघू शकता किती सुंदर ब्लाऊज पीस आलेला आहे. खूप सुंदर ब्लाऊज आलेला आहे, बघू शकता मैत्रिणींनो. ब्लाऊज भरपूर लांबी रुंदीला भरपूर आहे. अगदी सॉफ्ट साडी आहे, चापून चोपून बसणार आहे. साडीचा कलर बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आलेला आहे. फ्लावर प्रिंट आहे, पूर्ण साडीवरती फ्लावर प्रिंट आहे. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. बघा साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे साडीचं, चापून चोपून बसणार आहे. साडीची प्राइस असणार आहे सहाशे नव्याण्णव रुपये फक्त. सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे. सहाशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. साडीसोबत तुम्हाला सुंदर अशी पर्स किंवा ज्वेलरी सेट फ्री मिळणार आहे. हा असणार आहे साडीचा पदर, खूप सुंदर पदर आहे, बघू शकता. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे.
बघू शकता साडीचा पदर, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, चापून झोपून बसणारी आहे. साडी होम वॉश असणार आहे. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. साडीची प्राइस असणार आहे सहाशे नव्याण्णव रुपये फक्त. सहाशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. यासोबत तुम्हाला सुंदर असं गिफ्ट मिळेल. प्रीमियम क्वालिटीची पर्स किंवा ज्वेलरी सेट तुम्हाला फ्री मिळणार आहे. बघू शकता साडी अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, खूप सॉफ्ट आहे. प्राइस पण रिझनेबल आहे. रिझनेबल प्राइस मध्ये साडी तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असे कलर अवेलेबल आहेत. बघा कलर एकदा दाखवतेय पुन्हा तुम्हाला. सुंदर असा कलर आहे हा पण. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर आहे. त्यावरती साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि साडी आपली बुक करायची आहे. सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट. बघू शकता सुंदर असे कलर्स आहेत. कलर आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. यावरती स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी लगेचच बुक करा. साडीची प्राइस असणार आहे सहाशे नव्याण्णव रुपये फक्त. दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी अशा साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसेच आपल्या चॅनलवरती सुंदर सुंदर अशा ज्वेलरीचं पण कलेक्शन असतं, त्यासाठी आपल्या Prerana Classic Sarees YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. दररोज नवनवीन साड्यांचं कलेक्शन असतं. लाईव्ह लाईव्हमध्ये तुम्हाला सुंदर असं ज्वेलरीचं पण कलेक्शन मिळतं. त्यासोबत तुम्हाला सुंदर अशा ऑफर्स असतात, गिफ्ट पण असतात. उद्या भेटूया नवीन कलेक्शन सोबत. शुभरात्री. जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणींनो. आज इथेच थांबूया. जय शिवराय.